नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. च्या ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शाहूनगर मित्र मंडळाच्या वतीने महाशिवरात्री निमित्त महाप्रसाद व प्रवचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या धार्मिक कार्यक्रमाला परिसरातील भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महादेवाच्या दर्शनासाठी सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी झाली होती. भक्तांनी भगवान शंकराचे दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी परिसरात भक्तिमय गाण्यांचा निनाद होत असून संपूर्ण वातावरण भक्तिरसात रंगून गेले होते. हर हर महादेवच्या जय घोषणाने परिसर दुमदुमून गेला. या पावन पर्वानिमित्त हरिभक्त परमपूज्य रघुनाथ महाराज सूर्यवंशी यांचे प्रवचन आयोजित करण्यात आले होते. महाराजांनी आपल्या ओजस्वी वाणीतून धर्म, अध्यात्म, सदाचार आणि समाजातील एकोप्याचे महत्त्व विशद केले. उपस्थित भाविकांनी प्रवचनाचा मनोभावे लाभ घेतला. प्रवचनानंतर शाहूनगर मित्रमंडळाच्या वतीने रघुनाथ महाराज सूर्यवंशी यांचा श्रीफळ देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अध्यक्ष राकेश थोरात, अशोक बोडके, अनिल अहिरे, नितीन कापडणीस, शिवाजी आंधळे, गोरक्षनाथ खैरे, दीपक गायकवाड, आकाश धोत्रे, नितीन निकम, तानाजी सोनवणे, अजय सांगळे, संकेत जाधव, निलेश चित्ते, सुनील विधाते, संदीप तेलंग आदींनी परिश्रम घेतले. सर्वांनी एकत्र येत महाशिवरात्रीचा उत्सव भक्तिमय वातावरणात यशस्वीरित्या पार पाडला. ब्युरो रिपोर्ट, वसंत पाडवीसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
काय सांगा, आज आपण जो काही महाशिवरात्री निमित्त कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाचं नियोजन कसं आहे आणि काय काय आपण अं, आयोजन केलं आहे?
आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्रीचे औचित्य साधून शिव आनंद बहुउद्देशीय संस्थेमार्फत आपण शाहूनगर परिसरामध्ये अ, रघुनाथ महाराज सूर्यवंशी याचे प्रवचन तसेच महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे. तरी मी नागरिकांना आवाहन करतो की प्रसादाला तसेच अ, प्रवचनाला आपली उपस्थिती ही प्राधान्य राहील. सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा ही विनंती करतो.
अजून आपण काय काय कार्यक्रम आयोजित केला आहे?
हॅलो हॅलो हॅलो.
इथे रघुनाथ महाराज सूर्यवंशीचं शिवपुराण कथा तसेच की भागवत कथा या गोष्टींचं तसेच महाप्रसादाचं आयोजन केलेले आहे.
चालेल, येतो आता.
नागरिकांनी याचा लाभ घ्यावा ही नागरिकांना मी विनंती करतो. तसेच शिवदळ शिव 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 आनंद बहुउद्देशीय संस्थेमार्फत यापुढेही चांगले कार्यक्रम उपक्रम राबवण्यात येतील, याचा आनंद घ्यावाच.
कार्यक्रमासाठी भरपूर नागरिकांनी उपस्थिती दिलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही सर्वांचे स्वागत करीत आहे. तरी महाप्रसादाचा लाभ सर्वांनी घेतलेला आहे. त्याच्याबद्दल आम्ही लई सर्व मंड आमचं मंडळ श शिवानंद बौद्ध संस्था जे मंडळ आहे ते सगळं त्यांचे आभारी आहे. सर्व खुश आहे.
काय सांगणार, आज महाशिवरात्रीचा कार्यक्रम आयोजित केला होता आपण?
आमचं शाहूनगर मित्र मंडळाने आज अ, महाशिवरात्रीचा आपल्या इथे कार्यक्रम आयोजित केला, तर तो असा सुसज्जपणे प पार पडलेला आहे. तर आमच्या इथे सोनंबेकर महाराजांनी अ, शिवपुरा पुराण कथा सा क- आपली स कथा वाचून दाखवली व आमच्या शाहूनगर मित्र मंडळाने महाप्रसाद वगैरे हे आयोजन केलं. याचा भाविकांनी सगळ्यांनी लाभ घेतला व सर्वांनी दर्शन घेऊन आपापल्या घरी पायवाट चालू केली.
इथं शिवलिंग आहे, दरवर्षी शिवरात्र होते, पण त्या ठिकाणी भगवंताच्या विषयीची जी महती आहे, भगवंताचं जे नाम आहे, नाम तर घेतलंच जातं पूजा करताना, पण शिवकथा लोकांच्या प्रत्येकाच्या लोकांना प्रत्येकाला शिवाचं महात्म्य कळलं पाहिजे. आपला देव जो आपण पूजतो आहे त्याचं महात्म्य काय आहे, कोण आहे भगवान शिव आणि काय काय इच्छा पूर्ण करतो भक्तांच्या, आपल्यासाठी आपल्याला काय करता येईल देवासाठी, ज्याने आपल्या आपल्याला या ठिकाणी हा संसार दिला, आपल्याला मनुष्यदेह दिला, हे सगळं मिळाल्यानंतर आपण त्याच्यातून काय उतराई होत झालो, आणि यासाठी महाशिवरात्र आहे, उतराई होण्यासाठी.